हॅशटॅग नेता म्हणे ह्या विशेष निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये आपल्याबरोबर आज संजय अंबोले आहेत. शिवडी मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार जरी असले तरी सर्वांचं लक्ष यांच्याकडे लागलेलं आहे, कारण की शिवसेनेचे अधिकृत उमेदवार ते होऊ शकले असते, परंतु शिवसेनेने आपली बाजू वेगळी के-, केल्यामुळे त्यांना अपक्ष फॉर्म भरावा लागलेला आहे आणि सर्वांचं लक्ष सध्या त्यांच्याकडे लागलेलं आहे शिवडी मतदारसंघाकडे. आ, आंबोलेजी आपल्याबरोबर आहे. नाना आंबोलेजी, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
मनापासून आभार, धन्यवाद. झी चोवीस तासचे आभार, आभार, आभार.
आ, महत्त्वाचा शिवडी प्रभाग आहे, शिवडीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण त्रि-, तिरंगी लढत असली तर तुमचं नाव खूप महत्त्वाचं पुढे येत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवडी मतदारसंघामध्ये कोणत्या समस्या आहेत, कोणत्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात?
मी जी झी चोवीस तासचे मनापासून आभार मानतो आणि आभार एवढ्यासाठी की तुमच्यामुळे मी आज शिवडी मतदारसंघातल्या प्रत्येक घरात ह्या बातमीदार पोचीन, mumbai maharashtra त पोचीन, देशात पोचीन, साता समुद्रापलीकडे तुमचं नेटवर्क आहे त्यापर्यंत तुम्ही मला पोचवताय, त्याबद्दल मनापासून आभार. आणि शिवडी मतदारसंघात जे मी आज निवडणूक लढतो आहे ह्याचा उद्देश एकच आहे की गेले दहा वर्ष मी नगरसेवक होतो, दोन हजार सात ते दोन हजार सतरा, आणि त्या काळात मी खूपशा गोष्टी अनुभवल्या, बघितल्या आणि पाहिल्या. त्या वे ह्याच्यात ज्या पद्धतीची शिवडी आहे त्याच्यामध्ये काही बदल झाला नाही आणि हा जो बदल घडवण्याचा जे असते ते मॅक्झिमम मॅक्झिमम हा विभाग आमदारांच्याच पद्धतीने चालणारा विभाग आहे. या इकडे खासदाराचं पण तेवढं चालत नाही तेवढं आमदारांचं पावर चालते. आणि ज्या पंधरा वर्षात म्हणजे दोन हजार नऊपासून जे पंधरा वर्ष म्हणजे आता दोन हजार चोवीसपर्यंत कोणत्याही प्रकारे ह्या शिवडीचा विकास झालेला नाही, भकास शिवडी राहिलेली आहे. तुम्ही आजूबाजूचे मतदारसंघ बघाल तर एवढ्या चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालेले आहेत आणि डेव्हलपमेंट ही सगळ्यात मोठी जटिल समस्या आहे. आज प्रत्येक इमारतीत, प्रत्येक झोपडपट्टीत फक्त आणि फक्त डेव्हलपमेंट हवी आहे आणि हे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ज्यांच्या हातात सत्ता होती त्या लोकांनी इकडच्या जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस झोपडपट्ट्या, मी त्या झोपडपट्ट्या बोलताना मला वाईट वाटते, मी सेवा एरिया, सेवा विभाग असं म्हणीन, आणि त्या सेवा विभागाची अक्षरशः राख रांगोळी करून ठेवले. लोक आज दाही दिशा फिरतायत, त्यांचे ते रिडेव्हलपमेंट हा एक नंबरचा मुद्दा आहे आणि तो मी आमदार झाल्यावर पूर्ण करणार आहे.
रिडेव्हलपमेंट हा मोठा महत्त्वाचा,
पण माझ्या पूर्ण करण्याच्या मागचे विचारधारा वेगळी आहे, ती म्हणजे अशी की मी एक वाक्य बनवलेलं आहे, शिवडी विधानसभा no developer zone but total development hub. ह्याचाच अर्थ असा की मी म्हाडा अन्वये थर्टी थ्री नाईन जो कलम आणलेला आहे म्हाडाने क्लस्टर डेव्हलपमेंटचा, आणि त्या क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये जर का मला ह्या जनतेने यशस्वी केल्यानंतर त्याच थर्टी थ्री नाईन अन्वये मी विकासाच्या दृष्टीने चालणार आहे, पण तो विकास मी कुठच्याही विकासकाला म्हणजे बिल्डरला घेऊन न करता क्लस्टर डेव्हलपमेंट करून तो सेल्फ डेव्हलपमेंट आणणार आहे, म्हणजे स्वयं विकास. त्याच्यामुळे लोकांचा जो फायदा होणार आहे तो आज जर का त्यांनी कुठच्याही बिल्डरला विकासकाला घेऊन काम केलं तर त्यांना चारशे ते सव्वा चारशे एरिया, थोडाफार कॉर्पस फंड, अशा काय तुटपुंज्या गोष्टी. परत आत्ताचे बिल्डर नक्की काय करतात तर ते रिहॅबची बिल्डिंग बांधतात आणि त्यांना नळपाणी योजना नीट नसते, त्याच्यात लिफ्टची नीट नसते, इतर खूपशा गोष्टी लप म्हणजे ज्या का कागदामध्ये लपलेल्या असतात त्या नीट लोकांना सांगितल्या जात नाहीत आणि त्याच्यामुळे लोकं फसतात, जनता फसते. माझी जी डेव्हलपमेंट आहे ह्याच्यामध्ये शंभर टक्के फसणार नाही, का तर तेच त्यांचे डेव्हलपर असणार आणि ते डेव्हलपर असल्यामुळे त्यांना सहाशे एरिया कमीत कमी जो आज maharashtra गव्हर्नमेंटच्या नियमाने आहे तोच मी बोलतोय, मी माझा स्वतःचा नियमाने बोलत नाही. तो सहाशे एरिया आणि स्वतः डेव्हलप केल्यामुळे तो वेल फर्निश असेल आणि झिरो मेंटेनन्स असेल. झिरो मेंटेनन्स असल्यामुळे ह्या विभागातना कोणालाही इकडनं विकून जावं लागणार नाही, कायमचे इकडचे रहिवासी कायम शिवडीत राहतील आणि ते शिवडीतच राहावे ही माझी त्यांच्यासाठी खूप मोठी विचारधारा आहे.
सर, एकंदरीतच दोन गोष्टी आहेत. एक तर जुने आमदार आहेत, म्हणजे स्थानिक आमदार आहेत, आणि त्याचबरोबर मनसेचं खूप मोठं नाव आहे बाळा नांदगावकर, अजय चौधरी आहेत. कशी लढाई बघता याकडे?
बघा, मी एकच सांगतो की मी ॲक्सेप्ट करतो की ते बलाढ्य आहेत, पण ते बलाढ्य जरी असले तरी त्यांनी ज्या गोरगरीब जनतेची ज्या पद्धतीने सेवा करायला पाहिजे होती ती झाली नाही. त्याचं चित्र शिवडीकर बघतायत, मतदार शिवडीकर रहिवासी बघतायत आणि शिवडीकर रहिवासी बघून त्यांनाही ते कळते, त्यांना बदल हवा आहे आणि शिवडीकर जनता बदल केल्याशिवाय राहणार नाही, हा जनतेचा निर्णय आणि मी जनतेतला अपक्ष उमेदवार उभा आहे.
सीताराम मित्र मंडळकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
खूप आभार, खूप आभार, खूप आभार, खूप आभार.
तुम्ही निवडून या ही पण आमची इच्छा आहे.
तुमच्याच हातात आहे, जनतेच्या हातात आहे. जनता मायबाप आहे, जनता देव आहे, देवाच्या जागी आहे, देवतुल्य आहे. तुम्ही जे कराल ते मला मान्य आहे. यश अपयश ह्याच्यामध्ये मी अडकलेलो नाही, मी अविरत सेवा करत राहिलेलो आहे, ती सेवा करत राहणार.
हेच पाहिजे ना.
प्रचार सुरू झालेला आहे आणि प्रचाराच्या वेळी अशा प्रकारे नानांचं औक्षण केलं जात आहे, लोक भेटत आहेत, उमेदवार भेटत आहेत. एकंदरीतच ही जी लढाई आहे ही लढाई तिरंगी लढाई असली तरी पण शिवसेनेचा जो एबी फॉर्म नानांना नाही मिळाला त्यामुळे ते अपक्ष उभे राहिलेले आहेत आणि एकंदरीत शिवसेनेची एक ताकद, एक छुपी ताकद नानांच्या मागे नक्कीच आहे असं आपण बोलू शकतो. एकीकडे अजय चौधरी आहेत तर दुसरीकडे बाळा नांदगावकर आहेत. अशी ही तिरंगी लढत आहे. त्यांची निशाणी जी आहे बॅट आहे.
येऊन येणार कोण? अरे Nana Ambole आगे बढ़ो.
नाना, एक छुपी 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 शिवसेना छुपी शिवसेनेची ताकद तुमच्या मागे उभी आहे, कारण की तुम्हाला एबी फॉर्म देणार होते शिवसेनेकडनं आणि त्यानंतर काय एक निर्णय घेण्यात आला का शिवडीमध्ये आपण मनसेला सपोर्ट करूया, त्यामुळे तुम्हाला एबी फॉर्म देण्यात वा परत घेणार तुमच्याकडनं एबी फॉर्म. शिवसेनेचे खरे तुम्ही अधिकृत उमेदवार होतात, नंतर ऐन वेळ निर्णय वेगळा झाला, म्हणजे एक छुपी शिवसेना तुमच्या मागे आहे असं बोलू शकतो.
तुमच्याकडे दिव्यदृष्टी आहे, पत्रकारितेमधले तुम्ही माहीर आहात. काय काय गोष्टी सत्य जरी असल्या तरी त्या तंतोतंतच आहेत असं नाही, पण माझं ह्या शिवडीमध्ये ह्या जनतेबरोबर जी नाळ जुळलेली आहे त्या नाळ जुळल्यामुळे, माझं काम बघितल्यामुळे आज माझ्याकडे असंख्य लोक, आता तुम्ही बघितलं की आम्ही तुमच्याबरोबर आहेत, तुम्ही अपक्ष असलात तरी अशाच आता निवडणुकीला उभं राहिल्यानंतर असे खूप मंडळं येत आहेत, इमारती येत आहेत, हाय राईजच्या सोसायट्या येत आहेत, पण ह्या विभागात बदल असल्याशिवाय पर्याय नाही असं लोकांनी ठामपणे ठरवलेलं आहे.
बाळा नांदगावकर हा एक मोठं नाव समोर येते मनसेचं, कसं बघताय?
मी दोन्ही पक्षांचा आदर राखून बोलतोय, बलाढ्य आहेत का तर दोन्ही ठाकरेंचेच उमेदवार आहेत, एक राज ठाकरेंचे आहेत, एक उद्धव ठाकरे साहेबांचे आहेत. त्यांना मी काय बोलणार, पण त्यांना नमस्कार नमस्कार करताना एवढं सांगतो की जनताला उमेदवार नवीन पाहिजे. आज जर का इथे त्यांच्यापैकी जर का नवीन कोण उमेदवार असता तर मी हंड्रेड पर्सेंट सांगतो तेही यशस्वी झाले असते. जनतेला ते नको आहे चेहरे, म्हणून मला जनतेने उभा केलेलं आहे. मी शिवडी विधानसभेच्या जनतेचा उमेदवार आहे आणि अपक्ष आहे. माझी निशाणी बॅट आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे सर, तिरंगी लढत असली तरी नानांचा विजय निश्चित आहे?
बघा, एक आज माझ्या इकडे सात उमेदवार आहेत, दोन बलाढ्य आहेत, त्याच्यानंतर मला तुम्ही तिसऱ्या क्रमांकावर आणलेला आहे, अजून चार जण आहेत. तुम्ही चार जणांना पण कोणाला विचारलं तर ते पण हेच म्हणणार की माझा विषय निश्चित आहे. पण मी तरीही सांगतो तुम्हाला की बदल हा घडणार आहे. तेवीस तारखेला Nana Ambole विजय असणार आहे. आता हे जे प्रेम मिळालेलं आहे हे तुम्ही आज स्व प्रत्यक्षात बघताय, कॅमेरामध्ये कैद करताय आणि तेच ज्यावेळेस लोकांना कळणार तेव्हा अजून तुमच्यामुळे माझा विजय नक्की निश्चित होत जाणार. त्याबद्दल मी तुमचे आभार मानतोय, धन्यवाद देतो.
नक्कीच. हे होते Nana Ambole, संजय Nana Ambole यांनी सांगितलेलं आहे का एकंदरीत विजय माझा जो आहे तो निश्चित आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही नावं बलाढ्य आहेत समोरच्यांची आणि दोन्ही ठाकरे कुटुंबातले असतील, एक राज ठाकरेंचे उमेदवार आहेत, एक उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत, परंतु बदल हवा आहे, शिवडीला बदल हवा आहे आणि ह्या बदलचाच जो परिणाम आहे याचाच परिणाम म्हणजे Nana Ambole यांचा विजयी आहे असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह कपिल राऊत, Zee media, Mumbai.
Nana Ambole आगे बढ़ो.
Zee चोवीस तास.